Nalasopara इथे एका बोगस डॉक्टरनी 22 वर्षीय तरुणीला उपचाराच्या नावाखाली बलात्कार करण्याची घटना उघडकीस आली आहे. डॉक्टर बाबासाहेब पाटील असे या डॉक्टरचे नाव असून नालासोपारा पश्चिमेच्या इथे छेडानगरमधील गौरव गॅलेक्सी इमारतीमध्ये त्यांचा दवाखाना आहे. सोमवारी 22 वर्षीय तरुणी मूळव्याधीच्या उपचारासाठी आली होती. त्याचवेळी पाटील यांनी त्यांच्याकडे शरीरसुखाची मागणी करून तिच्यावर बलात्कार केले. बाळासाहेब पाटील विरोधात नालासोपारा पोलीस स्टेशननी बलात्कार आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. बाळासाहेब पाटील नाशिक येथे राहणारे असून ते दर आठवड्याला नालासोपाऱ्यात उपचारासाठी येत असल्याची माहिती इमारतीमध्ये रहिवासी यांनी सांगितले. पाटील हा डॉक्टर असून त्याच्याकडे कुठल्याही वैद्यकीय पद्धतीचे डिग्री नाही, मात्र तो वैद्य असल्याचे दावा करून मागील 30 वर्षापासून मूळ वैद्याचे उपचार करत असल्याची माहिती नालासोपारा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद कदम यांनी दिली.